खरं तर गेल्या अनेक दिवसापासून चापोलीमध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे. ते चापोलीमध्ये संघर्ष निर्माण होण्याचं कारण एकमेव आहे की स्मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आता खरं तर या स्मशानभूमीच्या प्रकरणामध्ये निवडणुकीच्या अगोदर अनेक मोठी नेते मान्यवर येऊन ह्या चापोलीकरांना आश्वासन दिलं होतं, पण सरकारी आश्वासनं आणि नेत्यांची आश्वासनं आत्तापर्यंत कधी कंप्लीट होतात का हे मात्र चापोलीकरांनी दाखवून दिले की ते आश्वासन अद्यापर्यंत कंप्लीट झालेलं नाही आहे. पण चापोलीकरांनी आत्ता एक ठरवलं आहे की जर आमच्या स्मशानभूमीचा रस्ता जर पूर्णपणे मोकळा करून दिला नाही किंवा रस्ता जर करून दिलेला नाही तर आम्ही सरळ ग्रामपंचायतीच्या समोर ज्वलंत चिता रचून आम्ही आत्मदहन करणार आहोत. हे आत्मदहन करणारी सर्व मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारत की खरं तर सध्या काय अडचण आहे, काय म्हणणं आहे, कशाबद्दल आज निवेदन दिलं आहात?
दोन महिन्याखाली एस डी ओ मॅडमला निवेदन देण्यात आलं होतं. मग उपोषणाला बसलो होतो चापोलीमध्ये ग्रामपंचायतच्या समोर. उपोषणाला तीन दिवसानंतर प्रशासनाकडून हालचाल होऊन उपोषण आमचं उठवण्यात आले की तुम्हाला दहा दिवसामध्ये तुमचा रोड मोकळा करून देण्यात येईल. रोड काही मोकळा झाला नाही, पण आचारसंहिता लागल्यामुळं आम्ही आचारसंहितेमध्ये बी भेटलो मॅडमला जाऊन. तर मॅडमनं म्हणल्या तुम्ही कुठले, कुण्या गावचे? दोन दिवसाखाली चार दिवसाखाली जर उपोषण तुम्ही सोडित आहोत, तुम्हीच आम्हाला म्हणता हो, तुम्ही कुण्या गावचे काय नाही. त्यानंतर आम्ही इलेक्शन झाल्यावर आज सरप तहसीलदार साहेबाकडे पाठपुरावा, नेत्यावर तर विश्वास राहिलाच नाही, अधिकारी प्रशासनही कुठली दखल घेतली नाही, त्यामुळे या
एवढं टोकाचं पाऊल का उचलताय?
प्रशासनाकडून कुठलीच हालचाल होत नसल्यामुळं आम्हाला टोकाचा निर्णय घ्यावा लागत आहे.
काय वाटतंय, आता तरी विश्वास आहे का प्रशासनावर?
मला वाटत नाही प्रशासन यावर गंभीर दखल घेईल, पण शंभर टक्के त्या दिवशी आत्मदहन चोवीस तारखेला करणार म्हणजे करणार.
काय मत आहे आपलं? स्मशानभूमीचा काय मोठा प्रश्न आहे?
मोठा प्रश्न आहे. तिथं स्मशानभूमीला ते प्रेत घेऊन जाता येत नाही, मोठे मोठे दगड आहेत.
किती वर्षापासून?
काय तर प वीस वर्षापासून आहे आणि ती दुरुस्त बी करू देत नाही, तिथं येऊ बी देत नाही. त्या म्हणजे मेल्यानंतर जे दुरुस्त करायला येऊ देणार झाले आहेत कोणी. हे तहसीलदार साहेब म्हणते तुमचा रस्ता मोकळा आहे, तिथं रस्ता मोकळा आहे, तिथं काहीच करू दिलं आम्हाला. आणि आत्मदहन शंभर टक्के आहे.
आत्मदहन आत्मदहन नक्की आहे का? काय म्हणणं आहे दादा तुमचं?
हो, बरोबर आहे, ते दोघांनी बोलले ते बरोबर आहे. आत्मदहन शंभर टक्के होणार आहे त्या दिवशी.
आपल्याकडे आपल्याकडे आणखीनही काही नागरिक आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
अहो, रस्त्यावर काचकुरं काटे मुद्दाम ही टाकते ते, त्यांना काहीतरी अडचण आहे, हे लोकाला खूप अडचण आहे.
मग ग्रामपंचायत समोरच आत्मदहन का?
हो, ग्रामपंचायत समोरच करणार.
मग काय म्हणणं आहे बाबा?
पंचायतीच्या समोर स्वतःच घेणार.
बरं, किती वर्षापासून रस्त्याची अडचण आहे?
पंचवीस तीस वर्षापासून.
हा हा तुमचं काय मत आहे?
हा.
आमचे आजो आजोबा सगळे तिथं तसे झाले, पण तसं रस्ता काही होत नाही तिथला कधी. आता
आम्हाला गव्हर्नमेंटनं काही असेल त्यांची तांत्रिक अडचण सोडून आम्हाला रस्ता मोकळा करावा एवढीच अपेक्षा आहे.
सध्या भाजपचं सरकार आहे, तुम्ही आनंदी आहेत, पण हे लोक आता सध्या सरळ सरळ लगेचच आत्मदहन करणार आहेत म्हणतायत, ते पण ग्रामपंचायतीच्या समोर म्हणतायत, काय म्हणणं आहे?
नाही, प्रशासन माझी असं माझं मत आहे की प्रशासन लवकर लवकर त्या मार्ग काढेल.
प्रशासनाने आश्वासन देऊन कुठेतरी फसवले असं म्हणणं आहे आणि शेवटी नेत्यांनी तर आश्वासन, त्यांचं मत आहे की नेत्यांवर तर आम्हाला विश्वासच नाही आहे, पण तरीही शेवटी लोकशाही आहे, आपल्याला विश्वास.
ठेवून ठेवावंच लागतो. प्रशासन आहे, नेते आहेत. जर खरं तर आता या चापोलीकरांना जर रोडची समस्या जर मिटली नाही तर हे लोक ग्रामपंचायतीच्या समोर आत्मदहन करणार या गोष्टीवरती मात्र हे अटळ आहेत. बघूयात की प्रशासन यांचा तिढा सोडवणार आहे की मग या चापोलीकरांना स्वतःच्या हक्कासाठी मग चापोलीमध्ये कुठेतरी ज्वलंत आत्मदहन करावं लागेल, हे मात्र येणारी वेळ सांगेल.
आपल्याकडे आज काही चापोली गावचे काही ग्रामस्थ माझ्याकडे निवेदन घेऊन आले होते. त्याच्यामध्ये त्यांनी रस्ता मजबूतीकरण करून द्यावा, अन्यथा आम्ही आत्मदहन करणार आहेत, अशा पद्धतीचं निवेदन माझ्याकडे त्यांनी दिलेलं आहे. संबंधित जे ग्रामस्थ होते त्यांच्यासोबत मी चर्चा केलेली आहे. यापूर्वी त्या त्या गावामध्ये उपोषण झालेलं होतं. जवळपास पंधरा वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. स्थळपाणी केली असता मंडळाधिकाऱ्यांनी किंवा आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी उपोषण होतं त्या दिवशी आम्ही स्थळपाणी केलेली आहे. त्या ठिकाणी स्मशानभूमीकडे जो जाणारा रस्ता आहे तो ऑलरेडी त्या ठिकाणी खुला तो रस्ता आहे. जवळपास वीस ते बावीस फूट हा रस्ता खुला आहे. तर त्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायतीनं त्या ठिकाणी काम मंजूर झालेलं आहे. तो रस्ता पक्का करायचा त्यांचं त्याच्यामध्ये इस्टिमेट मंजूर आहे. तर आमचं आव्हान या ठिकाणी असं आहे की ग्रामपंचायतीनं त्या ठिकाणी रस्ता खुला आहे. रस्ता खुला असल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं म मजबूतीकरण तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मजबूतीकरण करून घ्या. जे कोणी लोक अडथळा करत असतील तर त्या अडथळा करणाऱ्या लोकांवरती आपण कायदेशीर कारवाई आपण अनुसरावी किंवा आपल्याला जर का अडचण निर्माण होत असेल तर आमच्याकडून पोलीस प्रोटेक्शन आम्हाला तुम्ही मागावं, आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ आणि पोलीस प्रोटेक्शनच्या उपस्थितीमध्ये तो रस्ता आपण त्या ठिकाणी मजबूतीकरण करून घ्यावा. या ठिकाणी आत्मदहन करणारे जे काही निवेदन मला प्राप्त झालं त्या संबंधित माणसालाही आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा कुठलाही आततायी मार्ग आपण अवलंबू नये. प्रशासन प्रामाणिकपणे त्या ठिकाणी रस्ता खो मजबूतीकरण करून करण्याच्या दृष्टिकोनातून महसूल प्रशासन आणि ग्रामपंचायत स्तरावरचे लोक प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. आपण त्यांना वेळ द्यावा आणि हा जो रस्ता आहे तो मजबूतीकरण करण्यासाठी आम्हाला सहकार्य त्याच्यामध्ये आपण करावं असं मी आवाहन आपणाला या निमित्तानं करतो आहे. या ठिकाणी जे कोणी रस्ता अडवत असतील तर त्या ठिकाणी त्या संबंधिताची मी बैठक आता पुढील आठवड्यामध्ये लावलेली आहे. माननीय एस डी ओ मॅडम आणि अडवणूक करणारे जे काही लोक असतील त्यांची बैठक आम्ही लावतो. त्यांची आम्ही त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आणि चर्चेतून मार्ग काढायचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो आहे. आणि चर्चेतून जर मार्ग नाही निघाला तर मग मात्र आपल्याला पोलीसची मदत त्या ठिकाणी घ्यावी लागेल, आपल्याला रस्ता त्या ठिकाणी करून द्यावा लागेल. धन्यवाद.